चला आतमध्ये चाललोय आपण. हे पहा महादेवाचं मंदिर. जंगल कसं आहे, पूर्ण दगडामध्ये एकच दगड आहे मित्रांनो, असं वेगळा दगड नाही, त्याला फक्त बनवलं आहे तसं. इथं शिवतांडव स्तोत्र लिहिलेलं आहे. इथं बसून तुम्ही शिवतांडव स्तोत्र पण म्हणू शकता. हे पहा, हे पहा, इथून आतमध्ये सूर्याचं दर्शन होण्यासाठी महादेवाला. चला मित्रांनो, दर्शन करतो मी आता. भेटूया महादेवाचं दर्शन होऊद्या, मग आपण पुढची माहिती घेऊ. हे पहा, पराशर ऋषींच्या पदस्पर्शाने पावन तपोभूमीतील 12 ज्योतिर्लिंग, 12 गाव 12 तीर्थ्या पर एक ही गाव 12 तीर्थ्या. हे पहा मित्रांनो, तुम्ही पहा, हे पहा, हे पहा, काय शंकराची पिंड एकाच दगडामध्ये सर्व बनवलेलं आहे. चला मित्रांनो, माझं दर्शन झाले, आता वरती जाऊ. ओरिजिनल चंदन, हे पहा, हे चंदन आहे ओरिजिनल. हे पहा, हे चंदन. चला माझं दर्शन झालंय, मग बाकीच दाखवतो. हे पहा, आता मी बाहेर आलो. किती सुंदर मंदिर आहे पहा तुम्ही. दरवाजे आत्ता बनवलेत पण डिझाईन खूप छान आहे. हे पहा, हे मंदिर पहा. आपण मंदिराच्या बाहेर चाललो आता. हे पहा, आज चूक झाली बरं का मित्रांनो, आधी तुम्हाला नंदीचं दर्शन नाही दिलं. पुढच्या वेळेस ही चूक होणार नाही याची मी काळजी घेईल. हे पहा, नंदीपासून असं म्हणतात नंदीच्या दोन्ही शिंगावरती हात ठेवून महादेवाचं दर्शन घेतलं पाहिजे. हे पहा नंदीचे दोन्ही शिंग. चला तुम्हाला बसलाय का दर्शन? तुम्हाला म्हणलं मित्रांनो, खाली एक मंदिर आहे. हे पहा, इथे एक छोटंसं, इथे असे 12 ज्योतिर्लिंग बनवलेले आहेत मित्रांनो. हे पहा, हे एक ज्योतिर्लिंग. हे पहा, इथं छोटंसं ज्योतिर्लिंग. निसर्गाचं सुंदर आणि मनोहर रूप पाहायचं असेल तर हे पहा, निसर्गाचं सुंदर रूप, सुंदर मनोहर रूप. हे पहा, इकडे झाडी आहे, किती खोल आहे मला पण माहीत नाही आहे, पण हे पहा इकडे झाडी, डोंगर, हे पूर्ण डोंगराच्या कुशीमध्ये वसलेले पारनेर तालुका अहिल्यानगर जिल्ह्यातील सिद्धेश्वर वाडीचं मंदिर. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब मित्रांनो नक्की करा, ही विनंती आहे.
असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला चांगले चांगले बनवून पाठवत जाईल. त्याच्यासाठी तुमचं एक सबस्क्राईब मला खूप गरजेचं आहे. हे पहा, आता मी अजून खाली जातोय, तुम्हाला चांगलं व्यवस्थित व्ह्यू दाखवतो. हे पहा मित्रांनो, एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ बनवता किंवा फोटो काढता स्वतःची काळजी घ्या. खूप जीव धोक्यात घालून तुम्ही जर सेल्फी वगैरे काढायला गेले तर तुमच्या जीवाला धोका होऊ शकतो, त्यामुळं स्वतःची काळजी घ्या. निसर्गरम्य ठिकाणं भरपूर आहेत बघायला, तुम्ही असाल तर सगळं बघू शकता. जास्त स्वतःचा जीव धोक्यात घालून सेल्फी काढायला जाताल तुम्ही तर सर्व आहे मित्रांनो, तुम्ही जर असाल तर खूप तुम्ही सेल्फी काढू शकता, खूप फोटो काढू शकता, खूप व्ह्यू घेऊ शकता, पण स्वतःचा जीव धोक्यात घालून सेल्फी काढू नका, ही माझी सर्वांना नम्र विनंती. महादेवाचे दोन भक्त पाण्यात खेळते मित्रांनो, भीती वाटते आता त्यांना, रोजचंच झालं आहे, त्यांना काय वाटत नाही. ते व्ह्यू बघा तुम्ही कसा आहे. आपण आता अजून एक ज्योतिर्लिंगाला चाललो आहोत. हे बघा शंकराची किती सुंदर 12 ज्योतिर्लिंगापैकी एक सुंदर मूर्ती. आपण खाली चाललो होते बघा वरती, हे पहा पाठीमाग किती वर आहे. आपण खाली चाललो आहोत मित्रांनो. हे पहा किती सुंदर इथं नंदीचं दर्शन, नंतर हे महादेवाचं. ह्या महादेवाच्या पिंडीवरती उजेड येण्यासाठी हे पहा इथं किती भारी बनवलेलं आहे. आता इथं चमकते, पण इथं जे होल बनवले त्याचा फक्त उजेड महादेवाच्या पिंडीवरतीच पडतो मित्रांनो. आता दिसत असेल तुम्हाला, मगाशी ते चमकत होतं. हे पहा इथून जे बनवलंय ना त्याचे सूर्यकिरण महादेवाच्या पिंडीवरती पडतात मित्रांनो. वास्तुशास्त्राचा उत्तम नमुना. हे पहा आता मी वरती चाललोय मित्रांनो. वास्तुशास्त्राचा खूप मोठा उत्तम असा नमुना आहे. बघा मंदिरापासून मी खाली आलोय चालत. शेजारी पाणी वाहत आहे पण इथं एक थेंब पाण्याचं नाही, तुम्ही पाहिलं असेल. आम्ही आता परत मागं निघलो, आमचं दर्शन झालंय. हे पहा व्ह्यू बघा किती सुंदर असे धबधबा आहे. हे पहा इकडनं असा जातो, खाली जातो. आपण खाली दर्शन घेतलं मंदिराचं मित्रांनो. इकडनं तुम्ही चालत पण जाऊ शकता, व्ह्यू बघत बघत, तसं काही नाही. तिथे जायला जागा नाही मित्रांनो, तसं तर पाहायला गेलं तिथं गेलं पाहिजे, पण तिथे जाता येत नाहीये. काय करणार आहे, सगळीकडून पाणी आहे, पाण्याच्या पलीकडे कोणी जाऊ शकत नाहीये. कसे वाघ खेळतायत, वाघ आहेत वाघ. बघा पहा पाणी पूर्ण येत आहे, पूर्ण डोंगरामधून येत आहे पाणी. पहा हे पाणी. हे पहा इथून मंदिर कसं दिसतंय. चला मित्रांनो, आज तुम्हाला सिद्धेश्वरवाडीचं दर्शन झालं, महादेवाचं दर्शन झालं. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नक्की करा.